हां.
संदर्भात अशी काही हे नाही, फक्त झालेली घटना जी आता न्यूजमधनं पण आम्ही सगळे ऐकतोय, तुम्ही सगळे दाखवताय, त्याच्याबद्दलची जी चर्चा आहे ती चर्चा आहे.
पण तुम्ही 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 त्यांच्या चर्चा केली का काही?
नाही, पण तुमच्या गणपत शेठची तुम्ही चर्चा केली का? त्यांची तब्येत कशी आहे, त्यांनी काय झालं वगैरे?
नाही, कायद्याने मॅडम आपल्याला भेटता येणार नाही त्यांना, त्याच्यामुळे पोलिसांनी कुठलीही म्हणजे मी आम्ही त्यांना विचारलं नाही किंवा त्यांनी आम्हाला भेटावं असं काही शक्य नाही, त्याच्यामुळे
हां.
सर सर
आम्ही काही हे विषय बोललो नाही.
सर, कोणा कोण कोण कोणत्या पोलिसांशी चर्चा झाली?
त्यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की या संदर्भात आम्ही वेळोवेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं होतं, पण आमच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही.
त्यांनी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते मी ऐकलं नाही, मी आपल्याकडनं हे बघतोय, त्याच्यामुळे मला ती प्रतिक्रिया बघू दे आणि या संदर्भातलं वरिष्ठ ज्यांच्याकडे त्यांनी तक्रार केली असेल ते त्याच्याबद्दलचं आपल्याला जास्त
सर, समोर समोर.
तुम्हाला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी इथे पाठवलंय का गणपत गायकवाडांची चर्चा वगैरे?
स्पष्ट असं काहीही नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या वैयक्तिक एका विषयासाठी या इकडे आला असताना मला कळालं की हिललाईनवरनं त्यांना इकडे आणलेलं आहे. मी अंडर अन इम्प्रेशन असं होतो की ते अजून हिललाईन पोलीस स्टेशनलाच आहेत. कळवा पोलीस स्टेशनला आणण्याचं खरं तर म ते सिक्युरिटी पर्पजसाठी आणला असेल असं मी गृहीत पकडतो, पण कळवा पोलीस स्टेशनला आणला असेल हे मला माहीत नव्हतं.
भाजपचे आणखी किती आमदार या ठिकाणी येणार आहेत सर?
परंतु त्या पद्धतीने त्यांनी मुख्यमंत्र्यांवरती रोख धरलेला आहे की मुख्यमंत्रीच गुन्हेगार घडवतात आहेत. तुम्ही देखील ठाण्याचे आमदार आहात पदवीधरचे, तुम्हाला असा कधी काय अनुभव आलाय का मुख्यमंत्री गुन्हेगारीला वावा?
नाही, मला असं कधी अनुभव आलेला नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलची जी त्यांची भूमिका आहे त्यांनी त्याच्यामध्ये ते पुढे सांगतीलच आपल्याला.
डावखरे साहेब, ह्याच्या आधी सुद्धा अनेकदा नगरसेवकांची गळचेपी म्हणा किंवा मग एका भाजपा उपमहापौराचं अपहरण प्रकरण सुद्धा ठाण्यामध्ये झालेलं आहे. तर बीजेपीच्या कार्यकर्त्यांची गळचेपी होते का शिंदे
थोडा थोडा मूव ना, थोडा
नाही, याच्यामध्ये खरं तर हा विषय वेगळा, तुम्ही विचारताय तो विषय वेगळा आहे आणि त्याच्यामुळे
गटाकडनं?
सर सर समोर
मला वाटत नाही की या स विषयाचा आणि याचा काही संबंध राहू शकतो.
पण भाजपा गणपत गायकवाडांची पाठी उभी
आ- आणखी किती आमदार येणार आहेत सर?
चला,
राहणार का? ज्या
सर,
मी माझ्या
पद्धतीने
किती आमदार येणार आहेत सर?
पद्धतीची आपल्या सगळ्यांना
ज्या पद्धतीने हा खरं तर
सर, क- अजून कोण कोण आमदार पोलीस स्टेशनमध्ये येणार आहेत?
नाही, म कोण मॅडम आमदार येणार नाही आहेत. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या वैयक्तिक विषयासाठी इकडे आलो होतो, मला कल्पना नव्हती की त्यांना इकडे आणलेलं आहे म्हटलं.
सर देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या संदर्भात उच्चस्तरीय चौकशी होणार असं सांगितलेलं आहे. वारंवार भाजपच्याच अनेक नेत्यांवरती, आमदारांवरती संपूर्ण दड दडपशाही जी आहे ती शिंदे गटातल्या आमदारांवरती आमदारांकडनं केली जाते.
मी या मॅटरमध्ये तुम्हाला सांगितलं की कायद्याने ही कारवाई जी आहे ती निश्चितपणे होईलच आणि कायद्याने पूर्ण तपासून करून याच्यामध्ये कारवाई होईल.
संजय राऊत
त्याच्यामध्ये
सर R N
म्हणतात आता ही उकळी कधी ना कधीतरी फुटणार होती. हे संपूर्ण
राऊतांच्याबद्दलचं मी ते फार मोठे नेते, त्याच्यामुळे ते काही आता त्यांना बोलायला आहे तर ते बोलत राहणार.
sir सर अध्यक्षांनीही हे प- संपूर्ण प्रकरण जे आहे ते पटलावर मागून घेतलेलं आहे विधानसभा अध्यक्षांनी. तुम्हाला या संदर्भात काही माहिती आहे का?
नाही, मला तुमच्याकडनं आता कळत आहे.
सर, गणपत गायकवाडांनी कधी अशी तुमच्याकडे म्हणजे बोलताना तक्रार केली होती का की इथे असा वाद आहेत किंवा मुख्यमंत्र्यांचे शिंदे गटाचे शिवसेनेचे त- कार्यकर्ते त्यांना त्रास देत आहेत? ते चर्चा करताना काय बोलायचे तुमच्याशी?
निकेश, थोडा मूव ना.
नाही, माझी अशी कधी चर्चा झाली नाही शेठशी.
ते म्हणतात की आम्ही अनेकदा तक्रार जी आहे ती केली होती.
नाही, मी वरिष्ठ नाही आहे. तुम्ही जे म्हटलात मगाशी, तुम्ही बोलल्यात प्रमाणे
हा, पण तुम्ही एकाच मतदारसंघातले आहात.
वडेट्टीवारांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे की भाजप आणि
मी वडेट्टीवार साहेबांच्याबद्दल मी बोलणं योग्य आहे का? त्याच्यामुळे मी बोलू शकणार नाही.
घडला प्रकार याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? आता कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे का?
नाही, मी म्हटलं, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की घडलेला प्रकार हा निश्चितपणे योग्य नाही आणि कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे, त्याच्यामुळे योग्य ती कारवाई निश्चितपणे होईल हा विश्वास मला आहे.
सर, पण ग- गृहमंत्र्यांवरती प्रश्न उपस्थित झालेत आता.
नाही, मी तुम्हाला म्हटलं ना की आता याच्यामध्ये पोलिसांनी योग्य ती कारवाई केलेली आहे आणि आपल्याला दिसतंय की हा विषय आता कोर्टात आहे, त्याच्यामुळे आज आपण कोर्टामध्ये काय होतंय त्याच्यावरती आपल्याला कळेल.
तुमच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद सगळ्यांना. सगळेजण स्टाफ आलेला आहे तर त्यांच्याशी आपण दोन मिनटं हितगुज बोलणारच ना. अर्धा कप चहा घेतला त्याच्यासाठी तेवढा वेळ लागून गेला.
हम्म.
परंतु मुख्यमंत्री गुन्हेगारांना वाढवतात असं ते म्हणतात.
तर आता तुम्ही मुख्यमंत्री,
गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे गोळीबारानंतर.
शे गणपत गायकवाड ज्यांचं स्टेटमेंट आहे ते गणपत गायकवाडांना तुम्ही त्याच्यामध्ये खुलासा विचारलेला योग्य राहील.
परंतु भाजपच्या नेत्यांची गळचेपी होती का शिंदेमुळे काही?
पण कार्यकर्त्यामध्ये महायुतीमध्ये सर्व आ- आलबेल नाहीये का सर?
असं मला काय वाटत नाही आहे, पण मला याच्यामधला काय अनुभव असेल तर मला माहीत नाही.
नाही, पण गणपत गायकवाड सातत्याने आरोप करतात की श्रीकांत शिंदे हे दबाव टाकतात सातत्याने मोठ्या प्रमाणात.
मी तुम्हाला बरोबर आहे, पण या संदर्भातले गणपत शेठ आपल्याला जास्त खुलासा देऊ शकतील.
परंतु असा कधी अनुभव वगैरे आपल्यासोबत घडला?
सर, आता पोलीस स्टेशन पण सुरक्षित नाही आहेत का? पोलीस स्टेशनमध्ये हा प्रकार घडलेला आहे, पोलीस स्टेशनमध्ये पण आता सुरक्षा नाही आहे असं म्हणता येईल का?
मागच्या वेळेस गणपतीत असते.
नाही, असं नाही म्हणता येणार. त्या मोमेंटमध्ये काय झालं हे तुम्हाला मला कोणालाच माहीत नाही आहे.
हां, पण एक जबाबदार आमदारांनी ज्या प्रकारे गोळीबार केलेला आहे त्या मोमेंट किती असला तरी आमदार हे जबाबदार असतात.
मान्य आहे मॅडम, पण याच्यामध्ये आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की सिच्युएशन काय होती आणि त्याच्यामुळे आपण पूर्ण थोडंसं त्याच्यामध्ये माहिती घेऊया.
हां,
आपण सगळेजण काल रात्रीपासून हा विषय चालू आहे, आपल्याला पूर्ण माहिती असल्याशिवाय याच्याबद्दल कुठलंही कमेंट करणं मी टाळेन.
पण अनरेस्ट आहे का भाजपमध्ये या सगळ्या संदर्भात
भाजपच्या आमदारांना काही सूचना दिल्या आहेत का की गोळ
काही कोणालाही काही सूचना नाही आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये उगाच आपण एचं बी आणि बीचं सी असं काही तथ्य काढू नका
शिंदेच्या?
सर, या
परंतु अनरेस्ट
अशी विनंती आहे.
संदर्भात समाज माध्यमांवर प्रतिक्रिया येतात की Maharashtra चा बिहार होत राहिलाय.
आहे का, अनरेस्ट आहे का भाजप?
असं काही नाही आहे. सा Maharashtra चं बिहार होण्याचं काही कारण नाही आहे, कारण आमचं शासन माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, गृहमंत्री हे सक्षम आहे.
सर, आता समीकरण बदलणार का?
पण अनरेस्ट आहे का भाजपमध्ये या सगळ्या या सगळ्या गोष्टींमुळे जे होतंय ते?
महायुतीचं समीकरण बदलणार का? आता गोळीबार होतोय सर.
माझी एकच विनंती आहे सगळ्या पत्रकारांना की आपण उगाचच टी आर पीसाठी किंवा या विषयासाठी कुठेही धचं म करू नका. याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था ज्या पद्धतीने काम करते हे योग्य पद्धतीने काम करते आणि त्याच्यामुळे आपण या गोष्टींची थोडीशी पॉलिटिकल असेसमेंट करणं टाळलं पाहिजे. काही गोष्टी कायद्याने चालत आहेत तर त्या कायद्यानेच लिगली आपण त्याला बघितलं पाहिजे आणि ते लिगल अँगलनी चालवावं.
परंतु ज्या पद्धतीने लीगल लीगल पॉइंटने म्हणतायत, पण गणपत गायकवाडांनी आरोप पण गंभीर केलेत मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांवर.
गणपत गायकवाड फॅमिलीला तुम्ही भेटणार का? भेटणार का फॅमिलीला भेटणार? हं.
सर, राज्याचे प्रमुख आहेत ते,
मी तुम्हाला परत परत ते सांगतोय की तुम्ही त्यांनी केलेले आरोप त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे ना. मी तर आरोप नाही केला,
पण तुमचे सहकारी आहे सर, ते
सर, तुम्ही आता कुटुंबियांना
पण
आमदार आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत
भेटायला जाणार का?
मी ते आरोप
सर,
काम केलंय, पक्षात सर
केलेले नाही ना.
कुटुंबियांना भेटायला जाणार
प्रत्येकाचं
सध्या काम करता तुम्ही सर.
का?
प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल आपापला अनुभव असतो, तर त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे.
सर, तुम्ही कुटुंबियांना भेटायला जाणार का?
चला,
सर, लोकसभेच्या निवड लोक
गणपत गायकवाड यांच्या कुटुंबियांना तुम्ही भेटायला जाणार का?
मी प्रयत्न करीन आज तुमच्या याच्या गराड्यामधनं बाहेर पडलो तर घरी त्यांच्या बाहेर
हा.
सर
घराला भेटेल.
आणि सर, जे जखमी झाले त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही भेटणार का?
लोकसभा निवडणूक होण्याच्या अगोदर हा संपूर्ण संघर्ष सुरू झालाय सर.
मी परत परत तुम्हाला सांगतोय माझ्या मित्रा की याच्यामध्ये पॉलिटिकल असेसमेंट करणं आपण टाळूया. हा लीगल विषय आहे, याला लीगल अँगल बघितला पाहिजे.
हा वाद कुठेतरी चिघळलेला दिसतोय असं वाटत नाही सर तुम्हाला?
वाद वाद संपूर्ण.
पण सर.